नमस्कार, किमंतू लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. Suryaji पिसाळ एक विलक्षण वतनकथा या 10 भागांच्या व्यक्तिविशेष मालिकेतील आजचा आपला 5वा भाग आहे. या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत Suryaji पिसाळ हा संधीसाधू Vatandar कसा होता. मागच्या 4 भागामध्ये आपण पाहिलं की Suryaji पिसाळ याच्या मनामध्ये Wai च्या परगण्याच्या वतनाची किंवा देशमुखीची अभिलाषा होती, परंतु त्याला ते वतन मिळणं त्या काळामध्ये शक्य नव्हतं, कारण तो Ozarde गावचा साधा एक पाटील होता Wai परगण्यातला. परंतु Sambhaji महाराजांच्या मृत्यूनंतर महाराष्ट्रातल्या राजकारणाची समीकरणं बदलली. मुघलांनी संपूर्ण महाराष्ट्र जवळपास ताब्यामध्येच घेतला होता. त्यावेळेला सूर्याजीसारख्या उचापती आणि उपद्व्यापी माणसाला काही संधी प्राप्त झाल्या, पण त्याच्यामध्ये त्याला जी संधी प्राप्त झाली ती संधी Raigad च्या पाडावामध्ये मध्यस्थी करण्याची प्राप्त झाली. तो फितूर नव्हता हे आपण मागच्या भागात पाहिलं. परंतु Raigad च्या पाडावामध्ये मध्यस्थीची भूमिका बजावून मुघलांच्या सैन्यामध्ये zulfiqar khan ची मर्जी संपादन करून ख्याती मिळवणाऱ्या सूर्याजीला अजून पण Wai चं वतन स्वतःच्या नावाने करून घेण्याची संधी मिळालेली नव्हती. मग ती त्याला संधी कशी मिळाली आणि कधी मिळाली ते आपण आजच्या भागामध्ये पाहणार आहोत. चला तर मग विषयाला सुरुवात करूयात. नमस्कार, माझं नाव Kimantu Omble Sarkar आणि आपण पाहतात Kimantu लाईव्ह यूट्यूब चॅनल. सगळ्यात आधी ही माहिती आपल्याला मिळाली कुठून, म्हणजे Suryaji पिसाळने Wai च्या परगण्याचं वतन लाटण्यासाठी ज्या उचापती केल्या ती माहिती आपल्याला मिळाली कुठून? तरी Wai च्या देशमुखीची वतनाविषयीची जी कागदपत्रे होती ही कागदपत्रे प्रथम इतिहासचार्य राजवाडे यांनी आपल्या तिसऱ्या खंडात प्रकाशित केली आहेत. त्यानंतर काही कागदपत्रे जी होती ती मावजी व पारसनीस यांनी सनदपत्रामध्ये प्रकाशित केलेली आहेत. प्रसिद्ध इतिहास संशोधक the. V. Apte यांनी पण इतिहास संकीर्ण साहित्य खंड 5 याच्यामध्ये पिसाळांच्या देशमुखीची कागदपत्रे प्रसिद्ध केली आहेत. याच्याशिवाय काही किरकोळ कागदपत्रे अन्य साधन संग्रहातून वेळोवेळी प्रकाशनात आलेली आहेत. याच्यामधून आपल्याला Dattaji पिसाळ जो मूळचा Wai च्या परगण्याचा देशमुखीचा मालक होता आणि Suryaji पिसाळ जो ती देशमुखी हडपू पाहत होता, तो त्या जो आपण म्हणू की Vatandar होऊ पाहत होता, त्या दोघांच्या बाजूची कागदपत्र आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजे या कागदपत्रामध्ये काही कागदपत्र सूर्याजीने स्वतःची बाजू सांगितली अशी आहेत आणि काही कागदपत्र Dattaji ने त्याची बाजू सांगितली अशी आहेत.
तर याच्यामध्ये दत्ताजीच्या बाजूची कागदपत्र जास्त विश्वसनीय वाटतात. आता विश्वसनीय वाटण्याचं कारण काय आहे, तर सगळ्या कागदपत्रांचा जर आपण अभ्यास केला तर आपल्या असं लक्षात येतं की जी काही कागदपत्र सूर्याजीने राजकीय दबाव आणून दत्ताजीकडून सक्तीने लिहून घेतलेली आहेत, म्हणजे काही कागदपत्र त्याने दत्ताजीच्या मनाविरुद्ध त्याच्याकडून सक्तीने लिहून घेतली आहेत. उदाहरण द्यायचं झालं तर राजवाडे संपादित मराठ्यांच्या इतिहासाच्या तिसऱ्या खंडातील लेखांक 58चा मजर, लेखांक 59चे इनामपत्र आणि लेखांक 62चे आज्ञापत्र आणि लेखांक 64चा मजर ही सूर्याजीने दत्ताजीकडून सक्तीने लिहून घेतलेली कागदपत्र आहेत. ही सर्व कागदपत्र सूर्याजीची बाजू बरोबर आहे अशी सांगणारी असली तरी दत्ताजीने ती दबावाने लिहून दिलेली आहेत किंवा सूर्याजीच्याकडून आलेल्या राजकीय दबावाने त्याने ती स्वीकारलेली आहेत. त्याचं कारण असं आहे की या सगळ्या कागदपत्रांमध्ये ज्या घटना सांगितल्या आहेत त्या घटनांची क्रमवारी मागे पुढे आहे. तसेच या कागदपत्रांमधली विधानं जी आहेत ती पण विसंगत आहेत, म्हणजे एका कागदपत्रातलं विधान दुसऱ्या कागदपत्रामध्ये जुळताना आपल्याला दिसत नाही. त्याच्यामुळे सूर्याजीकडची कागदपत्रांच्या तुलनेने दत्ताजीच्या बाजूची कागदपत्रे जी आहेत ती जास्त विश्वसनीय आहेत, कारण त्याच्यामध्ये विधानं मागे पुढे नाही आहेत किंवा घटना मागे पुढे नाही आहेत. जे काही दत्ताजीला दिसलं वाटलं ते त्याने त्याची बाजू त्याच्यामध्ये मांडलेली आहे की काय झालं ते. तर आता आपण काय करूयात की सगळ्यात आधी ह्या कागदपत्रांच्या आधारे, आता एक एक कागदपत्राचं नाव नाही घेत बसणार आपण, या कागदपत्रांच्या आधारे थोडक्यामध्ये आपण एक गोषवारा पाहूयात की नक्कीच झालं काय, म्हणजे Suryaji काय म्हणतो, Dattaji काय म्हणतो आणि झालं काय, आणि सूर्याजीचं हे वतन हडपण्याची सुरुवात झाली कुठून, म्हणजे सूर्याजीने वतन हडपण्याची सुरुवात केली कुठून. मागच्या भागामध्ये आपण बघितलं की सूर्याजीने zulfiqar khan च्या आज्ञेने Raigad च्या पाडावामध्ये वाटाघाटींमध्ये मध्यस्थाची भूमिका यशस्वीपणे बजावली, म्हणून zulfiqar khan ने त्याची aurangzeb बादशाहकडे स्तुती केली, त्याची भेट घालून दिली आणि सूर्याजीची काय झाली, मुघलांच्या छावणीमध्ये मोठी ख्याती झाली की याने किल्ल्याला मोर्चे लावले, मेहनत केली आणि परत वाटाघाटी पण यशस्वी केल्या आणि Raigad चा पाडाव करून मुघलांना दिला. साहजिकच काय झालं की सूर्याजीचं जे वजन होतं ते zulfiqar khan चा पाठिंबा असल्याने आणि बादशाने पण त्याचं कार्याला मान्यता दिल्यामुळे मुघलांच्या छावणीमध्ये वाढलं. आता हा Raigad फतेह करून जेव्हा zulfiqar khan तुळापुरी आला होता, जिथे बादशाची छावणी होती, जिथे छत्रपती Sambhaji महाराजांची हत्या करण्यात आली, तेव्हा त्याच्याबरोबर सूर्याजी पिसाळ पण तिथेच होता. म्हणजे Raigad चा पाडाव करून zulfiqar khan आला तेव्हा Sambhaji महाराजांच्या हत्येच्या वेळेला नव्हता तो, Raigad चा पाडाव करून आला तेव्हा Suryaji जुल्फिकार खानाबरोबर तिथे आला. त्याच्याबरोबर बादशाच्या दरबारात आता गेला Suryaji आणि बादशाची कृपा संपादन केली.
त्याच्यानंतर आपण मागच्या भागामध्ये पाहिलं की या सगळ्या गोष्टी व्हायच्या आधीच, म्हणजे Raigad चा पाडाव व्हायच्या आधीच मुघलांनी Wai परगणा जिंकला होता आणि मराठ्यांचं ठाणं तिथून उचलून स्वतःचं ठाणं तिथे बसवलेलं होतं, म्हणजे स्वतःचा अंमल चालू केला होता. आणि मुघलांचा तिथला जो अंमलदार होता न्याहर खान, त्याने काय केलं होतं, दत्ताजीचं देशमुखीचं वतन बळकावलेलं होतं. त्याचं कारण हे होतं की Dattaji त्याच्यासमोर दोन पर्याय होते की एकतर वतनासाठी मुघलांना सामील व्हायचं किंवा स्वराज्यावर निष्ठा ठेवून जीव वाचवण्यासाठी पळून जायचं. तर त्याने दुसरा पर्याय निवडला, त्याने स्वराज्यावर निष्ठा ठेवली आणि स्वतःचा जीव वाचण्यासाठी मुलाबाळांसकट तिथून परागंदा झाला आपलं घरदार सोडून. पण नंतरच्या काळामध्ये परिस्थिती अशी निर्माण झाली की मराठ्यांचं राज्य पूर्णच बुडालं. छत्रपती Sambhaji महाराजांची हत्या झाली, महाराणी Yesubai कैदेत गेल्या, Shahu महाराज कैदेत गेले, Rajaram महाराज जिंजीला निघून गेले. आता मराठ्यांचा ना राजा नाही ना राजधानी नाही आणि संपूर्ण भूभाग जवळजवळ कोकणातला थोडासा भूभाग वगळता संपूर्ण भूभाग महाराष्ट्राचा, ज्याला मराठ्यांचं राज्य म्हणतो, सर्व मुघलांच्या ताब्यात गेला. अशी परिस्थिती आत्ताच्या वेळेला महाराष्ट्रातली आहे. मराठ्यांचा जो काही थोडाफार अंमल चालू राहिला असेल तर तो कर्नाटकात चालू राहिला, कारण तिथे मुघलांचं सैन्य अजून पोचलं नव्हतं. पण महाराष्ट्रातली ही परिस्थिती आहे. आता महाराष्ट्रातली ही परिस्थिती झाल्यावर शेवटी Dattaji किती स्वराज्यनिष्ठ आणि स्वामीनिष्ठ असला तरी त्याचा नाईलाज झाला, कारण वतनच गेलं तर तो जगणार कसा? ज्या राजावर निष्ठा ठेवली तो राजाच राहिला नाही, राज्यच राहिलं नाही, वालीच राहिला नाही कुणी, तर त्याला स्वतःचा जीव वाचवण्यासाठी शेवटी काय करावं लागलं की आपलं वतन परत मिळवण्यासाठी बादशाच्या दरबारामध्ये त्याला तुळापूरला यावं लागलं. त्याच्याही लक्षात आलं की जे मुघल अंमलदार जो होता न्याहर खान, ज्याने Wai चं वतन बळकावलेलं आहे, ते जर मी बादशाकडे जाऊन अर्जी केली आणि मी सर्व गोष्टी व्यवस्थित करतो, मी मूळचा Vatandar आहे, ही फरमाना बादशाला दाखवली तर बादशाकडून त्याला त्याचं वतन परत मिळेल. त्याचं कारण असं होतं की मागच्या भागामध्ये आपण बघितलं की मुघलांना पण जो जिंकलेला मुलूक आहे तिथे त्यांचा अंमल बसवायचा होता, तो स्थिरस्थावर करायचा होता आणि तिथून पैसे कसे मिळतील, महसूल कसा गोळा होईल, युद्धाचा खर्च भागवण्यासाठी याची गरज होती. त्यामुळे जर आधीचाच Vatandar तिथे असेल आणि त्याला सर्व माहिती असेल आणि तो हमी देत असेल पैसे देण्याची, तर नवीन Vatandar कशाला नेमायचा, ही एक महत्त्वाची गोष्ट आहे. त्याच्यामुळे जर जुना कोणी Vatandar गेला, त्याने फरमानं दाखवली, निष्ठा ठेवतो म्हणला, अजून सरकारमध्ये काही पैशाचा भरणा केला तर त्याचं वतन त्याला परत मिळत असे. काही लोकांना मिळालं पण होतं. हे पाहून Dattaji पण काय झालं, त्यावेळेला बादशाच्या छावणीमध्ये तुळापूरला गेलं. तिथे गेल्यानंतर त्याची आणि Suryaji पिसाळची भेट झाली, कारण Suryaji Pisal zulfiqar खानाबरोबर आधीच तिथे आला होता. तर सूर्याजीची भेट झाल्यानंतर काय वृत्तांत घडला, म्हणजे त्या दोघांमध्ये जी काय बोलाचाली झाली ते दत्ताजीच्या बाजूने आपण पाहू किंवा दत्ताजीच्या शब्दात आपण पाहू, कारण दत्ताजीची कागदपत्र जास्त विश्वसनीय वाटतात. तर Dattaji आणि सूर्याजीच्या भेटीचा वृत्तांत असा आहे. Dattaji असं म्हणतो की त्यावरी आम्ही लष्करात होतो हे वर्तमान सूर्याजीस कळल्यावरी आमचे भेटीस आला. म्हणजे Dattaji aurangzeb आला भेटायला पोचला हे कळल्यावर Suryaji स्वतःहून Dattaji ला भेटायला आला. आपले यश सर्वस्वी सांगितले आणि आम्हास पुसू लागला की तुम्ही काय निमित्त आला. म्हणजे Raigad च्या पाडावातली त्याची भूमिका त्याने सांगितली आणि स्वतःचा मोठेपणा सांगितला की मी कसं एवढं मोठं यश मिळवलं आणि तुम्ही काय कारणाने इथे आला म्हणून विचारायला लागला Dattaji ला. यावरून आम्ही पूर्ववृत्त Suryaji सांगितले. यावरून आम्हास म्हणू लागला की बरे, अवध कार्य तुमच्या हातून चुकले आहे, या उपरी सनद असनद करणे आहे, त्यास आपली येथे विशेष भीड आहे. म्हणजे ज्यावेळा Dattaji ने त्याला सांगितलं की अशी अशी घटना घडली, मी काही निहार खानाला भेटायला गेलो नाही त्यावेळेला आणि मी पळून गेलो स्वराज्याची निष्ठा ठेवून. जर मी त्याला भेटायला गेलो असतो तर कदाचित माझं वतन त्याच वेळेला मला भेटलं असतं, जर मी अंमलबजावणी केली असती मुघलांची तर. त्यावेळेस Suryaji त्याला असं म्हणू लागला की तुम्ही जे कार्य करायचं होतं ते केलं नाही, ती तुमच्या हातामधून चूक झालेली आहे, परंतु आता ते कार्य जर ठीक करायचं असेल परत आपल्याला तर तुम्हाला इथे कुठल्या तरी मध्यस्थाची गरज आहे. माझी इथं ओळख फार आहे, तुमचं ओळखीशिवाय इथं काम होणार नाही, माझी ओळख फार आहे. टक्का खर्च पडणे तोही भिडेने थोडका पडेल. जर तुम्ही माझ्या ओळखीनं काम केलं तुमचं तर इथे जो काही तुम्हाला बादशाच्या दरबारामध्ये वतन परत तुमच्या नावाने करून घ्यायचं आहे त्याचा जो खर्च पडेल तो कमी पडेल, कारण माझं बादशाच्या दरबारामध्ये आता वजन आहे, मी Raigad फत्ते करून दिलेला आहे बादशाला. यावरून तुमची सनद असनद जे तयार करणे ते करून देतो, टक्का खर्च पडेल तो चहू वर्षात परगण्यास उगवून देणे. म्हणजे जो काय तुमची मी जी काही सनद असेल नसेल ती मी तुम्हाला तयार करून देतो आणि त्याचा जो काही खर्च आहे तो तुम्ही मला आत्ता देऊ नका, तो खर्च तुम्ही 4 वर्षामध्ये जो महसूल गोळा होईल तुमच्या परगण्यामध्ये त्यातून तुम्ही मला थोडा थोडा परत देत चला. म्हणून बहुत माया दाखवली आणि विश्वास लाविला. असं म्हणून Suryaji ने काय केलं, खूप प्रेमाने गोडी गुलाबीने बोलला, जो त्याचा स्वभावच होता स्वार्थासाठी करायचा, आणि Dattaji ला विश्वास दाखवला, Dattaji चा विश्वास बसेल त्याच्यावर अशी परिस्थिती निर्माण केली. त्यास आम्ही विचार केला की हा जातीचा पिसाळ आहे आणि ओझर्डेकरांची कदीम तक्षिमी देशमुखीत 8 गावे आहेत, त्याचे तक्षिमेतील हा भाऊ आहे, याचे वाटणीस 8 गावांपैकी निम्मे तडवळे बुद्रुक संमत कोरेगाव येथील हक्क येत आहे. म्हणजे Dattaji पिसाळने असा विचार केला की त्याच्या Wai परगण्याच्या देशमुखीमध्ये वोजर्डेकरांची म्हणजे Ozarde गावच्या पिसाळांची 8 गावे आहेत. याचा अर्थ काय आहे की हा आपल्या पिसाळ भावकीतलाच भाऊ आहे 8 याच्यामध्ये, आणि त्या 8 गावांपैकी तडवळे बुद्रुक जे गाव आहे कोरेगाव तालुक्यातलं, ते तडवळे बुद्रुक गावातल्या अर्ध्या देशमुखीचा हक्क पण याच्या वाटणीला आधीपासून येतोच आहे. म्हणजे 8 गावापैकी 16वे तक्षिमेचा हा भाऊ आहे.
म्हणजे एक प्रकारे आपला गावामधलाच अर्ध्या देशमुखीचा, एका गावाचा अर्ध्या देशमुखीचा हक्क असलेला भाऊ आहे. जरी बेईमाने वर्तेल आणि टक्का थोडका खर्च करील तरी कार्य याचे हवेली करावे आणि आपण परगण्यास जावे ऐसा विचार केला. म्हणजे जरी याने थोडीफार बेईमानी केली वतनामध्ये आणि पैसा खर्च केला तरी काही हरकत नाही, आपल्याच्याने तर हे काम पटकन होणार नाही. त्याचं कारण हे आहे की Dattaji हा स्वराज्यनिष्ठ म्हणून गणला जात होता की दत्ताजीने मराठ्यांचं राज्य बुडलं तरी पण मोगलांचा अंमल मानण्यास नकार दिला होता आणि पळून गेला होता मराठ्यांना सहाय्य करण्यासाठी बायका पोरं घेऊन, जीवावर उदार घेऊन. तर Dattaji काय आहे की मुघलांचा विरोधी आहे आणि मराठ्यांचा मनामध्ये मराठ्यांचा कळवळा असणारा किंवा अजूनही स्वराज्याशी असणारा, स्वराज्यनिष्ठ असणारा माणूस आहे. याच्या उलट Suryaji कोण आहे? Suryaji Raigad फत्ते करून देऊन मुघलांना मदत करणारा माणूस आहे. त्यामुळे सूर्याजीचं वजन दत्ताजीपेक्षा मुघलांच्या दरबारात जास्त आहे. त्यामुळे दत्ताजीने किती पण जोर लावला तरी Suryaji जेवढा जोर लावेल तेवढं काम पटकन होणार नाही. त्याच्यापेक्षा हा जो पैसा खर्च करेल तो करू दे, थोडी बेईमानी केली तरी चालून घेऊ, पण त्याच्याच्यानं काम करून होत असेल तर करून घेऊ आणि आपण आपल्या परगण्यात परत जाऊ, तो करून घेईल काम, असा विचार दत्ताजीने केला. आता हे विचार केल्यानंतर काय झालं की हे दत्ताजीने सांगितलं की घटना अशी अशी घडली. हे झाल्यानंतर Dattaji आणि सूर्याजीमध्ये मुघल aurangzeb कडून जे वतन निहार खानाने दत्ताजीचं बळकावलं होतं ते aurangzeb कडून सोडवण्याचा करार झाला की निहार खानाने बळकावलेलं Wai च्या परगण्यातलं वतन दत्ताजीचं Suryaji सोडवून देणार आणि त्याच्या बदल्यामध्ये Suryaji जे पैसे खर्च करेल ते पैसे त्याने त्याला टप्प्याटप्प्याने परत द्यायचे, 4 वर्षांनी उगून, असा त्यांच्यामध्ये करार झाला. त्यानंतर काय केलं दत्ताजीने त्यावेळच्या परिस्थितीप्रमाणे सूर्याजीकडून इमान घेतलं. म्हणजे पूर्वीच्या काळी आपण म्हणतो की शपथ घ्यायची, शपथ दिली जायची किंवा बेलभंडारा ठेवला जायचा, इमान दिलं जायचं की मी हे काम करेल म्हणून शपथपूर्वक. असं इमान दत्ताजीने सूर्याजीकडून घेतलं की मी शपथपूर्वक तुमचं काम करून देईल आणि सरकार दरबारी अडकलेलं वतन सोडवण्यासाठी जो टक्का लागेल म्हणजे जो पैसा लागेल तो पैसा सूर्याजीने गंगाजी शंकर, गिरमाजी जुंगो देशपांडे आणि इतर 5 जणांच्या साक्षीने खर्च करावा. म्हणजे सूर्याजीने त्याच्या मनाला येईल तसा पैसा खर्च करायचा नाही का की हिशोब सांगायचा नाही, या 5 जणांना सांगायचं काय खर्च येतो, या 5 जणांनी तपासून बघायचं आणि यांच्या साक्षीने सूर्याजीने पैसा खर्च करायचा वतन सोडवण्यासाठी. तो 4 वर्षामध्ये परगण्यातून जसा महसूल तसा आपण थोडा थोडा सूर्याजीला परत द्यायचा. असा सूर्याजीशी करार करून ज्या Wai च्या परगण्याच्या ओरिजिनल देशमुखीच्या सनदा होत्या, ज्या जुन्या आदिलशाही सनदा दत्ताजीकडे पूर्वपार होत्या, म्हणजे शिवछत्रपतींनी स्वराज्य स्थापन करायच्या आधीपासून Dattaji पिसाळचे पूर्वज जे होते ते Wai च्या परगण्यावर Deshmukh होते. आदिलशाहकडून त्यांना सनदा मिळाल्या होत्या देशमुखीच्या. नंतर स्वराज्य त्या भागात आल्यानंतर, छत्रपती Shivaji महाराज आल्यानंतर त्यांनी स्वराज्याची चाकरी पत्करली आणि स्वराज्याची निष्ठेने वागू लागले. पण सनदा त्यांच्याकडे आधीपासून होते. त्या जुन्या सनदा दत्ताजीने काय केल्या, aurangzeb आला दाखवायला किंवा त्याच्या अधिकाऱ्यांना दाखवायला सूर्याजीकडे ठेवल्या आणि तो परत आला. दरम्यानच्या काळामध्ये काय झालं की ज्याने दत्ताजीचं वतन लुबाडलेलं होतं देशमुखीचं Wai चं, तो जो Wai च्या ठाण्याचा अंमलदार होता निहार खान, त्या निहार खानची बदली झाली आणि त्याच्या जागी तलब खान नावाच्या नवीन अंमलदाराची तिथं नेमणूक झाली. आता Dattaji काय झालं की दत्ताजीने Wai ला परत आला आणि तलब खानाला सांगितलं की मी असं असं मुघलांची चाकरी करायला तयार आहे आणि माझं असं असं काम आहे, ते दरबारामध्ये मी अर्ज केलेला आहे, तर मी तुमच्या खिजमतीमध्ये आता रुजू होतो, कारण मराठ्यांचं राज्य तर पूर्णपणे अंमल उठूनच गेलेलं आहे महाराष्ट्रामधून, आता कुठे जावं. तो तलब खानाच्या अधिकाराखाली रुजू झाला. लवकरच त्यानं काय केलं की 3000 रुपये जे होते ते 3000 रुपये सनदेच्या खर्चाबद्दल दत्ताजीने सूर्याजीला परगण्यामध्ये आल्यानंतर पाठवून दिले. आता काय व्हायला पाहिजे की सूर्याजीने दत्ताजीची ती फरमानं बादशाला दाखवून स्वतःचं वजन वापरून दत्ताजीला त्याचं वतन परत दिलं पाहिजे. पण आधीपासूनच आपल्याला माहिती आहे की सूर्याजीच्या मनामध्ये आपण स्वतः Wai च्या परगण्याचं Vatandar व्हावं, Deshmukh व्हावं ही अभिलाषा होती. तो मूळचा पाटील होता एका गावचा आणि तडवळ्याची अर्धी देशमुखी त्याच्याकडे होती, पण त्याला पूर्ण परगण्याची देशमुखी पाहिजे होती, म्हणजे 40 ते 60 गावांची देशमुखी पाहिजे होती, ही त्याच्या मनामध्ये आधीपासूनच सुप्त इच्छा होती. माणूस कटकारस्थानी होता, स्वार्थी होता, मतलबी होता, आपला स्वार्थ साधण्यासाठी कुठल्याही थराला जाण्यासाठी तयार होता. तर त्याच्यासाठी आता नामी संधी झाली. नामी संधी झाली म्हणजे काय की मूळ कागदपत्र जी दत्ताजीच्या संधीची होती ती त्याच्या हातामध्ये लागली, आदिलशहाने दिली. मग इकडे सूर्याजीने काय केलं की ती कागदपत्र काय केली, दडपली, म्हणजे बाजूला ठेवली. ती कागदपत्र वाचून सनद कशी मिळते आदिलशहाकडून त्याला कळालं. मग त्याने आदिलशहाचं राज्य तर बुडालं होतं, पण आदिलशहाच्या काळामध्ये सनद लिहून देणारे काही लोक होते, त्यांच्याकडे कोरे कागद होते जुने की ज्याच्यावर सनद लिहून दिली जायची. तर असे त्याने अली आदिलशहाच्या कारकिर्दीमधले जुन्या फरमानाचे कोरे कागद मोहनिशी कोरे वडळी इथले रुद्रो चिमनाजी कानुंगो विजापूरकर यांच्याकडून 1250 रुपये देऊन खरेदी केले कोरे कागद फरमानाचे. त्याला फरमान तर कळलं होतं कसं निघतं ते, कारण दत्ताजीचं ओरिजिनल फरमान त्याच्याकडे होतं सनदीचं. मग त्याने कोरे कागद खरेदी केले आणि एक नवीन फरमान बनवलं, जसं दत्ताजीचं फरमान होतं जसंच्या तसं, फक्त त्याच्यामध्ये त्याने एक चलाकी काय केली की त्या फरमानामध्ये सनद जी मिळाली आदिलशहाकडून ती केशव Dattaji नाईक म्हणजे दत्ताजीचा वडील आणि फिरंगोजी Suryaji नाईक म्हणजे सूर्याजीचा वडील, या दोघांना आदिलशहाने Wai च्या परगण्याची सनद दिलेली आहे अशी नावं घातली आणि असे खोटं फरमान तयार केलं आणि ते aurangzeb बादशाच्या कचेरीमध्ये रुजू केलं की आमचं दोघांचं मिळून वतन निहार खानाने बळकावलेलं आहे, ते आम्हाला दोघांना परत मिळावं. आता इथे त्याने दत्ताजीचं नाव पूर्ण का काढून टाकलं नाही, दत्ताजीच्या वडिलांचं नाव का टाकलं?
अर्धच वतन का मागितलं? कारण जर पूर्ण तो नाव स्वतःचं टाकतोय त्याच्यामध्ये तर तो खोटा सिद्ध झाला असता. कारण पिढीजात लोकांना माहिती आहे की दत्ताजीच तिथे Vatandar होता, म्हणून त्याने काय केलं की अर्ध वतन स्वतःला मिळावं असं केलं. पहिल्यांदा आपल्या वडिलांचं नाव टाकलं, दत्ताजीच्या पण वडिलांचं नाव टाकलं आणि आमच्या दोघांच्या वडिलांना आदिलशहानं वतन दिलं होतं असं कागद बनवला, फरमान बनवला आणि बादशाच्या कचेरीमध्ये देऊन टाकला. आणि दत्ताजीची जी मूळ फरमानं होती, सनद होती, त्याला Wai ची देशमुखी मिळाल्याची त्याच्या पूर्वजांना, ती त्यानं दडपून टाकली. दडपून टाकली म्हणजे गायब करून टाकली किंवा कुठेतरी दडवून ठेवली त्याने की ती कोणाला मिळणार नाही अशा ठिकाणी ठेवली. आता सूर्याजीने हे जे काही कारस्थान केलं त्याच्या या कारस्थानाची बातमी बादशाच्या छावणीमध्ये असलेल्या गंगाजी शंकर आणि गिरमोजी झुंगो देशपांडे यांनी Wai ला दत्ताजीला कळवली. कारण हे दोघंजण आणि त्याच्यावर अजून तिघंजण अशा 5 जणांच्या साक्षीने त्याला सूर्याजीला दत्ताजीचं वतन परत सोडून द्यायचं होतं, पैसा खर्च करायचा होता. पण दत्ताजीने अशी बदमाशी केली या लोकांच्या लक्षात आली, त्यांनी ती गोष्ट दत्ताजीला कळवली. आता दत्ताजीला ही गोष्ट कळल्यानंतर दत्ताजीने विचार केला, सारासार सगळा विचार करून की आता याच्यापाशी जर कटकट करावी, अगर याची द्वाही द्यावी म्हणजे याची तक्रार करावी, तरी लष्करात याची म्हणजे सूर्याजीची भरभर फार हा तात्काळ आपला सत्यानाश करेल. म्हणजे आत्ताच्या घडीला सगळं काळ सूर्याजीच्या बाजूने आहे, परिस्थिती सूर्याजीच्या बाजूने आहे, zulfiqar khan चा त्याला पाठिंबा आहे, aurangzeb आच्या दरबाराचा त्याच्यावर मोठा विश्वास आहे. आता जर का मी सूर्याजीची तक्रार करायला लागलो, याने माझं वतन बळकावलं म्हणून, किंवा त्याच्याशी भांडण करायला लागलो, तर तो zulfiqar khan ला नाहीतर aurangzeb आला सांगून 4 माणसं माझ्यावर पाठवेल किंवा सैन्य माझ्यावर पाठवेल आणि माझा सत्यानाश करून टाकेल, वाडा जाळेल, पोराबाळांना मारेल, अजून काही पण करेल, कुठल्याही थराला जाऊ शकेल. कारण आता त्याला मुघलांचा पाठिंबा आहे. आणि पुढे सूर्याजीने त्या गोष्टी केल्या पण पुढच्या काळामध्ये. तर दत्ताजीला जी भीती वाटत होती त्या गोष्टी सूर्याजीने नंतर केल्या देखील. पण ह्या गोष्टी होऊ शकतात हे लक्षात घेऊन Dattaji काय झाला, Dattaji म्हणला की ठीक आहे, सध्याच्या काळामध्ये आपला जीव वाचला आहे, जीव वाचणं महत्त्वाचं आहे, वतनाचं नंतर पाहता येईल. हे बघून तो काय झाला, गप्प बसला. आता आपलं अर्ध वतन सूर्याजीने बळकावलं हे कळून पण तो गप्प बसला. पण इकडे काय झालं की मोगलांच्या गोटामधून सूर्याजीने काय केली की कागदपत्र कचेरीमध्ये जमा केली मोगलांच्या गोटामध्ये की आपली मला अर्ध वतन मिळावं, अर्ध वतन त्याला मिळावं, अशी खोटी फरमानं जमा केली, मगाशी मी म्हणलो तसं. पण ती खोटं फरमान त्याला मिळायच्या आधी म्हणजे ठीक आहे, अर्धी देशमुखी तुम्हाला दिली, अर्धी देशमुखी दत्ताजीला दिली, असं मोगलांकडून मान्यता मिळायच्या आधीच बादशाने काय केलं की zulfiqar khan ची नेमणूक होती ती कर्नाटकवर जिंजी घेण्यासाठी केली. म्हणजे Rajaram महाराज जिंजीला पळून गेले होते, बादशाने zulfiqar khan ला आदेश दिला की जिंजीला वेढा घालायचा.
आता Suryaji जो होता तो Suryaji त्याच्या मावळ्यांची तुकडी घेऊन त्याला zulfiqar खानाबरोबर जाणं भाग होतं, कारण तो zulfiqar खानाचा चाकर झाला होता आत्तापर्यंत आणि zulfiqar खानाच्याच नावाने सगळ्या गमच्या मारत होता. त्यामुळे zulfiqar khan निघाला तर सूर्याजीला पण काय करावं लागलं, दक्षिणेमध्ये जावं लागलं. पण जाताना त्याने काय विचार केला की ठीक आहे, मी तर कागदपत्र जमा केलेली आहेत, अर्धी देशमुखीची कागदपत्र माझ्या हातात कधी नाही कधीतरी पडतीलच, कारण मी जुल्फिकार खानाचा मला पाठिंबा आहे. इकडे Dattaji ने काय विचार केला, ठीक आहे, अर्धी त्याने आपली देशमुखी बळकावलेलीच आहे वतन, पण अर्ध तर शाबूत राहिलं आहे, पुढं बघता येईल आपल्याला काय करता येईल. तर Dattaji पण शांत बसला. अशी काय झाली की या Suryaji पिसाळने अशा रीतीने संधी साधूपणा करून Dattaji चं अर्ध वतन बळकावलं. आता इथे काय झालं की इथे अजून एक अध्याय संपला. इथे अर्ध वतन त्यानं बळकावलं आणि zulfiqar khan जिंजीला निघून गेलं. याच्यानंतर पुढचा अध्याय चालू झाला. तो पुढचा अध्याय काय होता, काळाचं चक्र फिरलं, युद्धाचं पारडं फिरलं आणि हळूहळू मराठ्यांच्या बाजूने युद्धाचं पारडं झुकायला लागलं. त्याच्यानंतर मराठ्यांनी परत नवीन प्रांत जिंकून घ्यायला सुरुवात केली. त्याच्यानंतर ही जी परिस्थिती होती आत्ताची की हे वतन अर्धा अर्धा दोघांमध्ये मिळण्याची एक पार्श्वभूमी तयार झाली, तर त्याचं काय झालं पुढे जाऊन, ते अर्धा अर्ध मिळालं का, किंवा सूर्याजीने पूर्ण वतन बळकावलं का, Dattaji ला त्याचं वतन परत मिळालं का, Dattaji आणि Suryaji एकमेकांमध्ये कसे भांडत राहिले, ते आपण पुढच्या भागामध्ये पाहूयात. कारण Suryaji जिंजीला पोचल्यावर तिकडे जाऊन त्याने जे राजकारण केलं ते मोठं राजकारण आहे. तो एक स्वतंत्र व्हिडिओ बनवावा लागेल त्याच्या जिंजीच्या राजकारणाबद्दल. त्यामुळे या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. पुढच्या भागामध्ये आपण त्याच्याबद्दल चर्चा करूयात. नेहमीप्रमाणे हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर प्रतिक्रियेमध्ये अवश्य नमूद करा. आपल्या मनात काही विचार असतील, शंका असतील किंवा आपलं काही मत असेल तुम्ही मला प्रतिक्रियेमध्ये सांगू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त मित्रांपर्यंत ही माहिती पोहोचेल. त्याचप्रमाणे किमंतु लाईव्ह या यूट्यूब चॅनलला आपण या व्हिडिओच्या निमित्ताने प्रथमच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बटन ऑन ठेवा, जेणेकरून अशा प्रकारचे अनेक माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्याला पाहता येतील, पुढचे भागही आपल्याला पाहता येतील या मालिकेतले. अशा प्रकारचे संशोधनपूर्ण व्हिडिओ बनवण्यासाठी नेहमीच प्रायोजकत्वाची गरज लागत असते. आपल्यापैकी कोणाला जर काय कोणत्याही मार्गाने काही मदत करता येणं शक्य असेल अवश्य करा. आपलं स्वागत आहे. इतिहासाचं हे वस्तुनिष्ठ मूल्यमापन, तर्कशुद्ध विवेचन आणि चिकित्सक विश्लेषण ऐकण्यासाठी पाहत राहा किमंतु लाईव्ह. उद्या भेटूयात आपण याच मालिकेतल्या एका नवीन भागासोबत. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जगदंब.